प्रमुख, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांची सभा कणकवलीच्या या मैदानावर या ठिकाणी होणार आहे. जवळजवळ दुपारी दोन वाजता ही सभा या ठिकाणी संपन्न होणार आहे. हजारोंच्या संख्येनं या सभेचे सभेमध्ये लोक त्या ठिकाणी येणार आहेत. शिवसैनिक असतील, इथले या मतदारसंघातील जनता आहे, उद्धवजींचे विचार ऐकण्याकरता मोठ्या संख्येनं या ठिकाणी लोक उपस्थित राहणार आहे आणि तशा प्रकारची एक जय्यत तयारी या सभेची या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सगळे कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी फार मोठी मेहनत या सभेच्या यशस्वी नियोजनाकरता त्या ठिकाणी घेत आहेत. आणि पुन्हा एकदा या सगळ्या उद्धव साहेबांच्या भाषणामुळे, विचारांमुळे, या सगळ्या दौऱ्यामुळे शिवसैनिकांमध्ये एक चैतन्य निर्माण झालेलं आहे, जनतेमध्ये एक उत्साह आणि जोश निर्माण झालेला आहे आणि एक भगवं वादळ या निमित्तानं या संपूर्ण या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये या निमित्तानं निर्माण होणार आहे. आणि म्हणून उद्धव साहेबांची सभा म्हणजे एक महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून साहेबांकडे या महाराष्ट्रातील जनता पाहते आणि म्हणून त्यांचे विचार ऐकण्यासाठी, त्यांना पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं या ठिकाणी लोक येणार आहेत आणि ही सभा कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर त्या ठिकाणी आम्ही यशस्वी करणार आहोत.